तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नव.
चेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तुझं नाव?
मी श्रीवर्धन पानसरे.
ओके.
आम्ही गुरुकुलात पाचवीपासून शिकत आहोत. पंचकोशाचा विकास होणं हे गुरुकुलाचा मुख्य उद्देश आहे. त्यातून आम्ही 12 जानेवारीला अन्नमय कोशाचा विकास म्हणून 2020 सूर्यनमस्कार, 2023 सूर्यनमस्कार प्रत्येक सालानुसार घालत असतो. जेव्हा आम्ही पाचवीत होतो तेव्हा आम्ही दोघांनी पण 2020 सूर्यनमस्कार घातले होते. त्याच्यानंतर सहावी आणि सातवीमध्ये लॉकडाऊन होतं, त्यामुळे 1000च्या वर कोणी कोणाला घालून नव्हते देत, त्यामुळे तेव्हा 1000 घातले होते. आणि मागच्या वर्षी 2023 आणि ह्या वर्षी आज 2024 घालून.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला, खूपच छान.
स्वामीजी काशी येथे आलेले होते. तेथील दुर्गादेवीच्या मंदिरात ते दर्शन घेण्यासाठी गेले. दर्शन घेऊन मंदिराबाहेर पडले. ते रस्त्याने चालू लागले असता रस्त्यावर वानरांचा एक कळप आला. तो कळप तोंडाने आवाज करत स्वामीजींच्या जवळ येऊन त्यांचे वस्त्र ओढू लागला. वानरे त्यांच्या मागेच लागली. तो रस्ता पण असा होता की एका बाजूला तळे तर दुसऱ्या बाजूला भिंत. स्वामीजींना दुसरा मार्ग पण नव्हता जायला. त्यामुळे स्वामीजी त्या कळपापासून दूर जाण्यासाठी खूपच भरभर चालू लागले. तो काय, वानरे त्यांच्या अधिकच जवळ येऊ लागली.
या वानरांच्या तावडीतून आपण काही आता सुटत नाही असं स्वामीजींना वाटू लागलं. तोच त्यांच्या कानावर एका वृद्ध संन्याशाचे शब्द आले, मागे वळा आणि वानरांना सामोरे जा. हे ऐकताच क्षणाचाही विलंब न करता स्वामीजी मागे वळले व वानरांवर हात उंचावून ओरडले. त्याचबरोबर वानरे घाबरली व मागच्या मागे पळून गेली. हा अगदी साधाच प्रसंग, पण स्वामीजींच्या मनावर अगदी खोलवर कोरला गेला. अमेरिकेतील एका व्याख्यानात हा प्रसंग सांगून स्वामीजी म्हणाले, आयुष्यभर उपयोगी पडेल असा धडा मिळाला. कितीही संकटे येवो, त्यांना भयमुक्त होऊन सामोरे जायला हवे. संकटांचा सामना केला तरच संकट पळून जाते. भय, अज्ञान यांना जवळ केले तर दुर्बलता येते. दुर्बल माणसं कधीच विजयी होत नाहीत. संकटांशी दोन हात केले तरच आपण सबल होऊ. आयुष्यात प्रत्येकाला छोट्या मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अगदी आपण लहान असलो तरी कधीतरी आपली वही हरवते, कधी आपल्याला उशीर होतो आणि शाळेची बस निघून जाते. परीक्षेच्या वेळी पेपर लिहिताना वेळ संपत येते आणि आपला एक प्रश्न सोडवायचा राहिलेला असतो. आईबाबांना उशीर होणार असला तर संध्याकाळी आपल्याला एकटं घरी राहावं लागतं. अशा अनेक अडचणी आपल्याला येतात. मग आता आपणच ठरवायला पाहिजे की अशा वेळी घाबरून जायचं का स्वामीजींप्रमाणे अडचणींना तोंड द्यायचं. धन्यवाद.
डोला वाले थाट घूमर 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 घूमे रे, घूमर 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 बैसा घूमर घूमे रे.
माय, माय, माझी माय कुठे आहे?
काय झालं कुंवर? आता तिन्ही सांज झाली. तलवार म्यानात ठेव पाहू. सूर्यासारखा तू, तुझा जन्मही सकाळचाच, म्हणून तर तुझं नाव उदयसिंह ठेवलंय बरं.
तुला माझ्या तलवारीचं भय वाटतं का? सारखी सारखी मला तलवार म्यानात ठेवायला सांगतेस ते?
नाही रे बाबा, मुळीच नाही. वेलीवर जशी सुंदर फुलं शोभून दिसतात ना, तसंच प्रत्येक शूरवीराच्या हातात तलवारही शोभून दिसते बरं.
मला की नाही नृत्य पाहायचे आहे.
नको रे बाबा कुंवर, चारी बाजूला जणू विषारी सर्प फिरतायत. तू की नाही जाऊन झोप आता. जेवणाची वेळ झाली की मी तुला उठवीन. हा.
मला नाही जेवायचे, मी माझ्या बिछाण्यावर जाऊन झोपणार आहे.
अरे.
आज दीपदान दिल्यामुळे मी भरून पावले बाई, म्हणून मी खूप मनापासून नृत्य केलं.
गप्प बस ग सोना.
कुंवर कुठे आहे?
रागावून झोपला आहे. बघितला निखार आहेस नुसती. तुझ्या भोवताली काळ्या सावल्याच दिसतात मला.
आई, कुंवर कुठे आहे? रागावून झोपला आहे. आई, उद्या माझी आणि कुंवरची माळ नीट ओवून ठेव हं.
हो चालेल, ठेवीन. हा.
माय माय,
अगं काय झालं, का ओरडतीयस?
कुंवर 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 संकटात आहे.
अगं पण कसं?
घात झालाय हो, घात झालाय.
कुंवर तर जमिनीवरच झोपलेत, त्यांना काही नाही होणार.
हे तुळजा भवानी, कुंवरला सुरक्षित ठेव ग बाई. माय, अगं महाराजा विक्रमादित्य, महाराजा विक्रमादित्यांची हत्या झाली आहे.
कुणी केली?
त्या संधी साधू, त्या संधी साधू बनवीरने संधी साधून त्यांच्या छातीत तलवार भोसकली.
हे रामा शिवा, महाराजा विक्रमादित्य, आता कसं होणार?
काही वेळातच, काही वेळातच तू कुंवरलाही मारायला यायलाच बघ. त्याचे रक्षण करा.
मी कुंवरचे रक्षण करीनच करीन.
मी शिवकिरात. माय, तुला मनापासून प्रणाम. मी
तुझे कुंवरवर फार प्रेम आहे ना? अरे बाबा, त्याचे प्राण संकटात आहेत. काहीतरी काहीतरी किमया करायलाच हवी बरं. तू तू त्याला टोपलीत घाल, त्याच्या अंगावरून ओला पाला घालून तडक महालातून निघून जा. पेरीस नदीच्या काठी जिथे स्मशान आहे ना, तिथे त्याला घेऊन जा. तो तो काही करून उठू नये याची काळजी मात्र घे रे बाबा.
एकदंत वक्रतुंड विघ्नेश्वर गौरी सूत, एकदंत वक्रतुंड विघ्नेश्वर गौरी सूत, भालचंद्र शूर्पकर्ण लंबोदर बाप्पा, गणनायक गणाधीश विघ्नहार गौरी सूत, विनायक विद्याधर लंबोदर बाप्पा.